आज आपण मटार पनीरची भाजी बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने आणि बघू शकता दिसायला खूप अशी झणझणीत आणि खायला एकदम चविष्ट अशी भाजी झालेली आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मटार पनीरची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पनीर. तर मी इथे अर्धा पाव पनीर घेतलेले आहे. तर दोघाला तिघाला साधारण ही भाजी पुरून जाते. तर हे पनीर मी आधी पाण्यामध्ये ठेवलेलं होतं आणि पाण्यामधून मग काढून पाणी निथळू दिलं. नंतर त्याचे असे मोठे मोठे काप केले आणि मग आता कढईमध्ये थोडंसं तेल ठेवलेलं आहे एखादी बुटलं आणि याला लो फ्लेमवरती तेल तापल्यानंतर लो फ्लेमवरती एखादी मिनिट असं भाजून घ्यायचं आहे. बिलकुल कलर वगैरे चेंज करायची गरज नाही, फक्त एखादी मिनिट आपल्याला हे लो फ्लेमवरती याला अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर बघू शकता आता त्याच तेलामध्ये मी लसणाच्या कळ्या सात ते आठ आणि थोडंसं अद्रक म्हणजे बघू शकता तुम्ही, आणि नंतर इथे थोडंसं परतून घ्यायचं याला. परतून झाल्यानंतर त्यामध्येच कांदा टाकून घ्यायचा. इथे मी कांद्याचे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. तर इथे याला सुद्धा असं परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवू शकता. नंतर परतून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून मोठे मोठे काप करून घेतलेले आहे. आता याला आपण छान असं परतून झाल्यानंतर एक वाफ घेऊन घेऊ, म्हणजे गॅस कमी लागेल आणि छान असे कांदे आणि टोमॅटो चांगले शिजले जातील. आता बघू शकता एक मिनिटानंतर छान असे टोमॅटो ट्रान्सफ छान शिजलेले आहेत आणि कांदे छान असे ट्रान्सपरंट झालेले आहेत. आता शिजून झालेले तर नंतर बघू शकता याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं, पण थोडंसं थंड होऊ द्यायचं, नाहीतर मग मिक्सर ग्राइंडर खराब होऊ शकते किंवा मिक्सरसुद्धा. तर थोडंसं थंड होऊ दिलं, नंतर यामध्ये मी मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आणि थोडंसं जे आहे ना कोथिंबिरीच्या काड्या, जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता, पण वेस्टेज नाही गेलं पाहिजे म्हणून मी ते टाकलेलं आहे. आता त्याला ग्राइंड करून घ्यायचं, पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. आणि बघू शकता मस्त अशी पेस्ट तयार झाली. तर आता त्याच कढईमध्ये दोन सव्वा दोन बुटले मी इथे तेल टाकून घेतलं. तुम्हाला जसं लागतंय तसं तुम्ही इथे टाकू शकता. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये एक तमालपत्र टाकायचं. बघू शकता गुणगुणल्यासारखं होत आहे. तर इथे या स्टेजला आपल्याला लाल मिर्च पावडर म्हणजेच हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, दीड चमचा इथे घेतलेला आहे. नंतर इथे दीड चमचा धनिया पावडर, दोन ते अडीच चमचे मी तिखट घेतलेला आहे, एक चमचा हळद, हे छान असं परतून घ्यायचं. फक्त यावेळेस या स्टेजला गॅसची फ्लेम एकदम लो असायला पाहिजे, एकदम लो म्हणजे लो, कारण की जर हे मसाले आधीच वाळलेले असतात आणि जर जळल्या गेले तर भाजीची टेस्ट बिघडू शकते. तर छान असे भाजून झाले, पटकन त्यामध्ये जी आपण पेस्ट करून घेतली होती, कांदे, टोमॅटो, लसूण आणि अद्रक जे भाजलेलं होतं, तर त्याची पेस्ट टाकून घ्यायची आणि ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. चांगलं असं बघू शकता मिक्स करत राहायचं आहे एखाद्या मिनटासाठी. नंतर याला पुन्हा एक मिनटासाठी याला वाफ देऊन द्यायची. तर झाकण लावून एक मिनटं मी याला वाफ घेऊन घेते. बघू शकता छान अशी तर्री आहे किंवा मस्तपैकी असं शिजलेलं आहे आणि छान सुगंध पसरलेला आहे सगळीकडे. तर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत ग्रेव्ही म्हणजे रस्सा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे करू शकता. तर इथे बघू शकता हे जे आहे तीन किंवा दोन ते तीन जणांना किंवा भाज्या खूप कमी खात असतील तर चार जणांना आरामात ही भाजी पुरते. तर आता मसाला शिजून झाल्यानंतर मीठ टाकल्यानंतर यामध्ये मटार टाकून घ्यायचे. तर मटार हे फ्रोझन मटार घेतलेले आहेत, याला पाण्यामध्ये टाकलेलं होतं. जर तुम्ही ताजे मटार घेत असाल तर त्याला थोडंसं बॉईल करून घ्यायचं आणि मग ते यामध्ये टाकू शकता तुम्ही. तर बघू शकता मस्त असे छान त्याला मिक्स करून घ्यायचं आणि यालासुद्धा पाच मिनटासाठी चांगलं शिजवून घ्यायचं. पाच मिनटं शिजवत असताना याला मध्ये मध्ये मी ढवळून घेतलेलं होतं दोन ते तीन वेळा. आणि आता मिक्सरच्या जारमध्ये जे आपण मसाला काढून घेतलेला होता त्यामध्ये गरम पाणी टाकलं. आता कधीही रस्स्याची भाजी करताना तर इथे गरम पाण्याचाच यूज करा. बघू शकता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तिथे आपण घेऊ शकता, पातळ जाड कशी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर पुन्हा याला आपल्याला दहा मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे झाकण लावून शिजवून घ्यायचं लो टू मीडियम फ्लेमवरती. एकदम मीडियम पण नाही, लो पण नाही, मधली आच करायची. आता दहा मिनटं छान असं रस्सा छान कडून झाल्यानंतर यामध्ये पनीर जे आपण थोडेफार असे एक मिनटासाठी तळून किंवा भाजून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. एकदम म्हणजे तळले जास्त तर कडक होतात पनीरचे तुकडे, त्यामुळे एकदम जास्त पण तळायचे नाही. अशा प्रकारचे केले ना मस्त असे नरम राहतात आणि खूप टेस्टी अशी भाजी होते, भाजल्या पण जातात थोडेसे. तर आता चांगलं एकदा मिक्स केल्यानंतर यामध्ये शेवटी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे घेतलेला आहे मटर पनीर मसाला, एक ते सव्वा चमचा वगैरे असेल. तर हा शेवटी टाकला कारण की हे भज मसाले आधीच भाजलेले असतात आणि आपण जर ते तेलामध्ये वगैरे भाजायला टाकले तर ते जळल्यासारखे होतात, त्यामुळे शेवटीच टाकण्याचा प्रयत्न करायचा. तर भाजीचे टेस्ट छान राहते आणि मसाल्याचा सुगंधही जसाचा तसा राहतो. तर थोडीशी कोथिंबीर टाकली आणि पुन्हा याला पाच मिनिटासाठी वाफ घेतली.
बघू शकता भाजी एकदम रेडी आहे आणि आपल्याला याला लागलेले आहे जवळपास पंधरा हे सॉरी वीस ते पंचवीस मिनटं जवळपास लागलेले आहे. एकदम लो फ्लेमवरती शिजवली त्यामुळे, पण खरंच सांगते भाजी एवढी जबरदस्त होते ना. आता याला थंड होऊ दिल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर, हा कलर बघू शकता, तर खूप अशी जबरदस्त लागते. जर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिर्च नसेल ना तर काही हरकत नाही, आपलं साधं तिखट टाकलं तरी चालतंय. तर फक्त काय होते की कलर थोडा काश्मीरी लाल मिर्चमुळं कलर चांगला येतो आणि टेस्टमध्ये तेवढा काही फरक पडत नाही. तर यासोबत जर तुम्ही नान रोटी किंवा तंदुरी रोटी जर खाल्ली तर खूपच अशी जबरदस्त लागते. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते and take care, bye.